आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर चांदवड पोलीस स्टेशनमध्ये पोलीस पाटलांची महत्त्वपूर्ण बैठक. आगामी शिवजयंती, होळी, रंगपंचमी यांसारख्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर चांदवड पोलीस स्टेशनमध्ये गावातील पोलीस पाटलांची विशेष बैठक आयोजित करण्यात आली. ही बैठक मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन व चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या उपस्थितीत पार पडली आहे. यावेळी बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी उपस्थित पोलीस पाटलांना मार्गदर्शन करताना सांगितले की सण उत्सव शांततेच्या व आनंदाच्या वातावरणात पार पडले पाहिजे. समाजात कोणत्याही प्रकारची जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी दक्षता घेणे आवश्यक आहे. नागरिकांनी कोणताही वादग्रस्त पोस्टर, बॅनर टाळावे, तसेच डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्यांचा उपयोग करावा व वेळेचे बंधन पाळावे. तसेच सणाच्या उत्सवामध्ये इतर समाज बांधवांनाही सहभागी करून घेऊन खेळीमेळीच्या वातावरणात उत्सव साजरे करावे असे आवाहन त्यांनी केले. इतर धर्मियांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची विशेष काळजी घेण्याची सूचना त्यांनी पोलीस पाटलांना दिली आहे. या बैठकीला चांदवड पोलीस स्टेशन अंतर्गत विविध गावातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान पोलीस पाटलांना कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी आवश्यक सूचना देण्यात आल्या.
सर, आजच्या अ, पोलीस पाटील या मिटिंगमध्ये आपण अ, काय संदेश देणार?
आताच आम्ही चांदवड परिसरातली सर्व पोलीस पाटील यांची मिटिंग घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही या मार्फतीने त्यांना पण संदेश दिलेला आहे आणि आपल्या चॅनलच्या मार्फतीने संपूर्ण लोकांना संदेश देऊ इच्छितो का येणारे सर्व सण उत्सव हे अगदी शांततेच्या वातावरणात पार पाडायचे. उत्सव जरूर मनवा, परंतु ते करताना कुठली जातीतेढ निर्माण होईल असे पोस्टर बॅनर लावू नये किंवा डी जे जे आहे त्याचा वापर करू नये. पारंपरिक वाद्य आपण निश्चितपणे वापरावी आणि वेळेचं बंधन आपण पाळायचं आहे आणि आपल्या सणामध्ये बाकी सर्वच समाजांना सहभागी करून घ्यायचं आहे. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सण साजरे करायचे आहे. कुठल्याही दुसऱ्या धर्मीयांच्या भावना दुखावतील किंवा त्यांना त्रास होईल असं कुठलंही वर्तन आपण करायचं नाही आहे. आणि येणारे सर्वच उत्सव, शिवजयंती असेल, होळी असेल, रंगपंचमी असेल, हे अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आपण साजरे करायचे आहे. परंतु कुठलंही गालबोट लागू द्यायचं नाही किंवा कोणालाही त्रास होईल असं वर्तन आपण करायचं नाही.
समजा एखाद्या गावामध्ये काही गालबोट लागला गेला, त्याच्यामध्ये आपल्या स्तरावरून त्यांच्यावरती कशा पद्धतीची कारवाई करणार?
नाही, प्रशासन, शासन, पोलीस यांची ठरलेली कामाची पद्धत आहे. चुकीचं काम जर कोणी करेल तर कायद्याचा बडगा त्याला दाखवलेला आहे आणि कठोरातली कठोर कारवाई त्याच्यावर करण्यात येईल.
ठीक.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी प्रतिनिधी देवीदास जाधव, चांदवड.